हॅलो नमस्कार, मी pramila. माझ्या चॅनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज बनवणार आहे उपवासाचे साबुदाणा वडे आणि ताकाची कढी. त्यासाठी मी मीडियम साईजचे चार बटाटे घेतले आहे. त्याचे साल काढून मी ताटामध्ये आता किसून घेत आहे. घेत आता किसून घेतले आहे ते बटाटे पूर्ण बारीक करून घ्यायचे. मी किसणीना किसून घेतले आहे. मी आता हे चार बटाटे किसून घेतले आहे. आपल्याला साबुदाणा एकच वाटी वापरायचा आहे. मी दोन वाट्या साबुदाणा भिजायला टाकला आहे, कारण साबुदाणा फुगला जातो. मी साबुदाणा त्याच्यामधला फक्त अर्धा वापरणार आहे. आपल्या बटाट्याला जेवढा लागन साबुदाणा तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यावर आता मी शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. तीन ते चार चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आणि हिरवी मिरची मी बारीक करून घेतली आहे, जाडसर बारीक केली आहे मिक्सरला. तर त्याच्या चवीनुसार मीठ टाकत आहे. आता हे मिक्स पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा, बटाटा, शेंगदाण्याचा कूट आणि मिरची सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. पूर्ण एक जीव झाला पाहिजे असे एकत्र करून घ्यायचं आहे. तर साबुदाणा मी आता सर्व साबुदाणा बटाटे एकत्र करून थोडंसं भिजायला ठेवले होते पाच मिनिटासाठी. आता हे साबुदाणा अजून फुगल्या गेला. आता मी हे वडे तयार करून घेते. मी आता सध्या मोठालेच वडे करणार आहे आणि पूर्ण वडा असा दाबायचा, चिरला नाही पाहिजे असा. त्याच्यामध्ये चिरला म्हणजे मग तेल जास्त पेल्या जातं. असं साबुदाणा सर्व कडीकडीनं असं दाबायचा आणि तळ हातावर पण दाबल्या घ्यायचं, म्हणजे पूर्ण दबल्या जातो तो. आता हे साबुदाणा वडे मी असे पद्धतीने करते. अगदी सोपी पद्धत आहे साबुदाणा वडे तयार करायचे. हे असं हातावर एकदम प्रेस करायचं आहे. त्याच्या किनार पण असं कडकडीना दाबून घ्यायच्या. आणि आता हे साबुदाणा वडे मी सर्व साबुदाणा वडे तयार करून घेते.
सर्व साबुदाणा वडा मी आता एका प्लेटमध्ये सगळे तयार करून घेते घेतला आहे. आता मी ते साबुदाणा वडे आता हे साबुदाणा हे ताटामध्ये आहे ना, हे साबुदाणा वडे झाले माझे एवढे. आता हे ताटामध्ये साबुदाणा वड्याचं सारण आहे तेच मी त्याच्यामध्ये आता आपल्याला ताकाची कढी करायची आहे. आता मी त्याच्यामध्ये ताक टाकणार आहे. हे ताक मी आता त्याच्यावर टाकून घेते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं ताक टाकू शकता आपण. त्याच्यावर आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, थोडा जास्तच टाकायचा आहे. पाच ते सहा चमचे वापरते मी शेंगदाण्याचं कूट. म्हणा घट्ट झाली पाहिजे ना आपल्याला अशी कढी करायची आहे. आता हे पूर्ण एकत्र करून घ्यायचं. पूर्ण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे गुठळ्या राहणार नाही की कुटा कुटच्या, त्यासाठी सर्व एकत्र करून घ्यायचं. आणि साबुदाणा बटाटा पण आहे त्याच्यामध्ये, तर ते पण बारीक होईल. तोपर्यंत मी आता इकडं कढई ठेवते गॅसवर. मी आता शेंगदाण्याचं तेल वापरते, उपवास असल्यामुळे शेंगदाण्याचं तेल वापरत आहे. आता तेल तापलं आहे, मी त्याच्यामध्ये जिरा टाकते, एक चमचा जिरा टाकते. उपवासाला जि जिरा चालतो आणि सोमवारच्या उपवासाला असल्यामुळे फक्त बटाटा आणि साबुदाणा चालतो. त्यात भगर भगरचे पीठ पण वापरत असतात, तेल न पिता पिला न पाहिजे असे. आता मी ते हिरवी मिरची दोन तीन हिरवी मिरची कापून घेतली आहे, ते टाकले आहे. आता हे दही आपलं ताक आणि साबुदाणा शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते मी आता एकजीव करून घेते सर्व हाताने. तोपर्यंत आपले मिरची पण फ्राय होती आहे. ते हाताने मी सर्व मिक्स एकदम मिक्स करून घेतलं आहे. आता हे मी त्याच्यावर टाकणार आहे. मिरची आपली फ्राय झाली होती, ते आता त्याच्यावर टाकून घेत आहे. गॅस बारीकच ठेवायचा आणि कढीला उकडी उकळी नाही आली पाहिजे असं आपल्याला हलवत राहायचं आहे.
आपल्याला जेवढं पाहिजे तेवढे आपल्याला याची कढी करू शकतो आपण. आपले जेवढे वडे तेवढ्याला पुरेल असं मी कढी करते. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं. थोडीशी साखर, मी आता एक एक दीड चमचा छोटा ते साखर टाकले आहे. म्हणजे गोड पण पाहिजे नसतं कढी, गोड आंबट तिखट. आता तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर ठेवते कढी उकळूस तर. आपल्याला उकडाय उकळायची नाही आहे, पण ठेवली त्याच्यावर म्हणजे चमचा टाकून ठेवायचा, म्हणजे कढी उकळत नाही. तोपर्यंत आपण वडे तयार तळून घेऊ. आता मी गॅस तवा पेटवला, दुसरी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल टाकलं आहे. आता लाईटी गेल्या होत्या, आता लाईट आली आत्ताच. आता मी एक दाणा टाकून बघते तेल गरम झालं आहे का. अजून झालं नाही तेल गरम. आता तेल झालं गरम, आता त्याच्यामध्ये वडा सोडते असं, आणि झाऱ्याने छो असं वरती टाकायचं, म्हणजे ते पूर्णपणे फुगल्या जातो वडा. पूर्णपणे असं फुगल्या जातो. मग आता हा असं उलटे दुसरी बाजूना उलटून घ्यायचं. आपली कढी पण झाली तयार. मग आता मस्त गरम झाली तर चमचा ठेवल्यामुळे ती उकळल्या जात नाही, म्हणून चमचा ठेवायचा आणि उतू पण जात नाही चमचा ठेवल्याने कढी. तोपर्यंत माझे वडे तयार होतात. एक वडा झाला तयार माझा. आता मग केवढा फुगला आहे ना, आणि पूर्ण मधी पण शिजला जातो ते, असं एवढा फुगला जातो वडा. म्हणून हा मिडियम गॅसवरच ठेवायचं फुगण्यासाठी. सुरुवातीला मोठा करायचा गॅस. आता मी हे वडे त्याच्यात सोडून घेतले आहे, तीन तीन वडे. आता वरतून मी कोथिंबीर टाकीत आहे कढी कढीवरती आणि गॅस बंद करणार आहे. गॅस बंद करणार. आता तो झाली माझी कढी तयार. तो पण माझे वडे पण तयार झाले इकडं.
बघा वडे किती छान तळले गेले, बघा फुगल्या गेले मस्त. आता हे सर्व वडे मी एका झाऱ्यावरती काढून घेते, तेल निथरायला पूर्ण तेल निघून जाईल त्याच्यामध्ये, असं काढून घेते. आता तोपर्यंत दुसरे वडे टाकून घेते. आता एका बाजूला मी प्लेट तयार करते साबुदाणा वड्याची. त्या मिरची फ्राय करते, ते झाऱ्यावर ठेव ठेवून मिरची मध्ये चीर पाडून फ्राय करून घेते मिरची, कारण चीर पाडूनच तळायचं असतं, नाही तर तेल उडल्या जातं अखंड मिरची तळली तर ते मिरची तेलामध्ये फुटल्या जाते. म्हणून मग ची मिरचीला कधी पण चीर पाडून मग तळायची, ते उडत नाही अंगावरती, गॅसवर पण उडत नाही तेल. मग माझे प्लेट तयार झाली आता. साबुदाणा वडा, कढी पण छान आहे बघा किती छान झाले. म्हणजे उपवासाचं कसं कढी तर पाहिजे नाच आपल्याला खाण्यासाठी, चटणी नाही आवडत. झाली माझी तयार बघा प्लेट. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा काही. बघा किती कुरकुरीत वाजते ना, तेल पण नाही लागत त्याला अजिबात. झालं माझे साबुदाणा.